राज्यात विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज मतदान. बारा उमेदवार रिंगणात असल्यानं निवडणुकीमध्ये रंगत, कुणाची विकेट पडणार याकडे लक्ष. मविआ म्हणून एकीने लढू आणि जिंकू, काँग्रेस आमदारांच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंचं आवाहन. मिलिंद नार्वेकरांसाठी काँग्रेसची अतिरिक्त मतं मिळवण्याचा ठाकरेंचा प्रयत्न. काँग्रेसचे तीन ते चार आमदार क्रॉस वोटिंग करतील, शेकापच्या जयंत पाटलांनी व्यक्त केली भीती. तर क्रॉस वोटिंग झाल्यास काँग्रेसची नवी रणनीती तयार, कैलाश गोरंट्याल यांचं वक्तव्य. क्रॉस वोटिंगचा धोका टाळण्यासाठी महायुतीचेही जोरदार प्रयत्न. गेल्या तीन दिवसांपासून आमदार हॉटेलमध्ये मुक्कामी, आज थेट जाऊन मतदान करणार. अनंत अंबानींच्या लग्नासाठी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी मुंबईत, तर सिल्वर ओकवरती जाऊन शरद पवारांचीही भेट घेणार, चर्चेकडे लक्ष. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी चौकशीसाठी नितेश राणेंना मालवणी पोलिसांची नोटीस, राणेंनी केलेला हत्येचा आरोप. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांच्या जामिनावरती आज फैसला. सीबीआयनं केलेल्या अटकेविरोधात केजरीवाल कोर्टात. मुंबई अहमदाबाद महामार्गाच्या दुरावस्थेवरनं शिंदेंची सेना आक्रमक, आज Palgha मध्ये आंदोलन करणार, कार्यकर्ते उतरणार रस्त्यावर. संत तुकोबांच्या पालखीचं इंदापूर तालुक्यातील सराटी गावामध्ये स्वागत, तर ज्ञानोबा माऊलींची पालखी नातेपुते इथं मुक्कामी, आज पुढे मार्गस्थ होणार. मुंबईसह कोकणामध्ये पावसाचा जोर कायम, पुढील काही तास हवामान खात्याचा अलर्ट, जोर वाढल्यास अनेक ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा आज शाही विवाह सोहळा, अनेक क्षेत्रातील दिग्गज राहणार उपस्थित. अग्निपथ जवानांना C I S F B S F मध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय. देशभरामध्ये अग्निपथ योजनेला विरोध होत असल्यानं केंद्र सरकारचा मोठा निर्णय. जम्मू काश्मीरच्या कठुआमध्ये भारतीय जवानांचा पराक्रम, दहशतवादी हल्ला होताच दोन तासात पाच हजार राऊंड गोळीबार, परिसरातील सव्वीस जण चौकशीसाठी ताब्यात.
ॲपलचा भारतातील आयफोन धारकांसाठी अलर्ट. आयफोनमध्ये पेगासस सारख्या स्पायवेअरच्या घुसखोरीची भीती. भारतासह अठ्ठ्याण्णव देशांमध्ये ॲपलनं जारी केला धोक्याचा इशारा. उत्तर दिल्लीच्या मुनक कालव्याचं बॅरेज तुटलं. बॅरेज तुटल्यानं निवासी भागामध्ये पाणी शिरलं. बवानामधील जे जे कॉलनी पाण्याखाली. उत्तर प्रदेशमध्ये पावसाचा धुमाकूळ. मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पूरसदृश स्थिती. गोंडा आणि गोरखपूर परिसर पुरामुळे बाधित. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग एम्स रुग्णालयात दाखल. पाठदुखीच्या तक्रारीनंतर राजनाथ सिंग यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू. प्रकृती स्थिर. भारत आणि रशिया दोन्ही देश मिळून लढाऊ विमानांची निर्मिती करणार. मोदींच्या रशिया दौऱ्यानंतर मोठा निर्णय. यामुळे भारत सुखोई तीसचे उत्पादन करू शकणार. महाराष्ट्रातील Nashik मध्ये नव्या विमानांचं उत्पादन होण्याची शक्यता. सी ए फायनल परीक्षेचा निकाल जाहीर. दिल्लीचा शिवम मिश्रा देशात पहिला. शिवम मिश्रानं पाचशे गुण मिळवून संपूर्ण भारतामध्ये पटकावलं अव्वल स्थान. दिल्लीची वर्षा अरोरा दुसऱ्या क्रमांकावर. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला रशिया दौऱ्यावर. रशियामधील सेंट पीटर्सबर्गमधील दहाव्या ब्रिक्स संसदीय मंचाच्या बैठकीला उपस्थित. अभिनेता अभिषेक बच्चन आणि जया बच्चन काशी विश्वनाथाच्या चरणी लीन. उत्तर प्रदेशच्या वाराणसीमधील काशी विश्वनाथाची केली प्रार्थना.